नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. लाडक्या बहिणी योजनेचे पैसे का नाही आले आणि कोणत्या कारणामुळे नाही आले याबाबतची सर्वात मोठी अपडेट मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारने नागरिकांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतील. आतापर्यंत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते नागरिकांना मिळाले आहेत. त्यानंतर आता लवकरच सप्टेंबर महिन्याचा हप्ता नागरिकांना मिळणार आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ही योजना राबवली आहे. या योजनेत काही महिलांना अजूनही पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर आज आम्ही तुमचे पैसे का आले नाहीत याचे कारण सांगणार आहोत. त्याचसोबत तुमचा पेमेंट स्टेटस कसा चेक करायचा देखील सांगणार आहोत. चला तर मंडळी, आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधली सर्वात मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पैसे न मिळण्याचे कारणे. तर पैसे न आलेले आल्यामुळे कोणते कारणे असेल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अर्जाला मंजुरी दिली नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर तुमच्या अर्जाला मंजुरी दिली नाही तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. काही आवश्यक कागदपत्राची कमतरता असेल तर तुमचे अर्ज स्वीकारले जाणार नाही. जर मंडळी तुम्ही व्यवस्थित कागदपत्र वगैरे लावले नसणार तर तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही आणि अर्जाला मंजुरी पण दिली जाणार नाही. याच कारणामुळे तुम्हाला पैसे न नाही येऊ शकतात, म्हणजे नाही आले असेल. चला तर बघूया या योजनेतलं दुसरं कारण, म्हणजे खूप महत्त्वाचं कारण आहे आणि या कारणामुळे महिलांना पहिला आणि दुसरा हप्ता मिळण्यामध्ये पण खूप अडचणी गेलेल्या आहेत. D B T direct benefit transfer सक्रिय नसणे, म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकसोबत सक्रिय म्हणजे सक्रिय नसणे. जर तुमचे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अकाउंट सक्रिय नसेल तर तुम्हाला हप्त्याचे पैसे मिळणार नाही. बघा मंडळी, इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जर तुमचं आधार कार्ड बँक कार्ड बँकसोबत लिंक नसेल, बँक पासबुकसोबत, तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. अधिकाऱ्याकडून अर्जाला मंजुरी नाही, म्हणजे तुमच्या अर्जाला अधिकाऱ्याकडून मंजुरी पण मिळणार नाही. जर तुमच्या अर्जाला अधिकाऱ्याकडून मंजुरी मिळाली नाही आणि तर तुम्हाला पैसे मिळू शकत नाही. बघा मंडळी, जर अर्जाला सद अधिकाऱ्याकडून मंजुरी मिळाली नाही तर तुम्हाला पैसे कसे मिळणार? हा बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की अर्जच मंजूर नाही झाला तर पैसे कसे मिळणार? पण काही तर महिलांना अप्रुव्हलचे मेसेज आलेले आहेत. तुमचे अर्ज अधिकाऱ्यांनी चेक करतात, तुम्ही पात्र आहात की नाही याबाबत माहिती पडताळून पाहतात, त्यानंतरच तुम्हाला पैसे मिळतात. बघा, अधिकारी चेक कर करणार तुमचा अर्ज आणि तुम्हाला बघणार की तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का अपात्र. त्यावरच अधिकारी निर्णय घेणार की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार की नाही. चला तर मंडळी, आपण या व्हिडिओमधलं तिसरं कारण जाणून घेऊया. Aadhaar card bank account link नसणे. म्हणजे बघा, तुमचं आधार कार्ड बँक अकाउंटसोबत लिंक नसणे. जर तुमचे बँक अकाउंट आणि आधार कार्ड नंबर लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. आधार कार्ड आणि बँक लिंक करण्यासाठी तुम्ही तुमच्या बँकेत जाऊ शकतात किंवा ऑनलाईन पद्धतीने पण अर्ज करू शकता. बघा, तुमचं जर आधार कार्ड बँक कार्ड बँक पासबुकसोबत लिंक नसेल तर तुमचं तुम्हाला पैसे मिळणार आहे. पण तुम्हाला काय करावं लागणार आहे, त्या अगोदर तुम्हाला आधार कार्ड बँकसोबत लिंक करावं लागणार आहे. जर ते ऑफलाईन नाही होत असणार तुमच्याकडून तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पण करता येऊ शकते. चला तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चौथं कारण की लाडकी बहीण योजनेचे पैसे न न मिळाल्यावर काय करावं. म्हणजे तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचे पैसेच नाही आले तर तुम्ही काय करणार, तुमच्याकडे कोणता पर्याय असणार, तर ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेत तुम्हाला पैसे मिळाले नाहीत याचे स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला लाभार्थ्यांच्या लिस्टमध्ये तुमचे नाव आहे की नाही हे चेक करावे लागेल. बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळाले नाहीत, मग आता लाभार्थ्यांचे तर लिस्ट लागलेलं आहे, त्यामध्ये जाऊन तुम्हाला तुमचे नाव चेक करणे हे पण एक आवश्यकच गोष्ट आहे, तरच समजणार तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाही. जर तुमचे नाव त्या लिस्टमध्ये नसेल तर स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा. जर तुमचेच नाव नसेलच लिस्टमध्ये तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, प्रशासनाशी संपर्क करावा लागणार आहे. तर बघा, ही सगळ्यात मोठी अपडेट आहे, पैसे न मिळाल्यावर काय करावे. चला तर मंडळी, आपण या योजनेबद्दलची सर्वात मोठी अपडेट पाहणार आहोत की तुमचे डी बी टी अकाउंट सक्रिय आहे की नाही हे चेक करा. जर तुमचे हे अकाउंट सक्रिय नसेल तर बँकेत जाऊन लगेच सुरू करून घ्या. जर तुमचं अकाउंट म्हणजे आधार कार्डसोबत लिंक नसेल तर ते लवकरात लवकर जाऊन बँकेत चेक करून घ्या. नसेल तर करून घ्या, असेल तर म्हणजे बघून या, म्हणजे तुमच्या मनाच्या खात्रीसाठी.
जर यानंतरही तुम्हाला पैसे आले नाहीत तर तुमच्या गावच्या पंचायत किंवा नगर निगम अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. तर तुम्हाला माहीतच आहे, सर्व गावामध्ये ग्रामपंचायत वगैरे तर असणारच आणि तुम्हाला त्यांच्यासोबत जाऊन, म्हणजे जी अंगणवाडी सेविकाकडे तुम्ही फॉर्म भरले असणार त्यांच्याकडे जाऊन डिस्कस करा. त्या पण तुम्हाला थोडीफार माहिती देऊ शकते की तुमचा फॉर्मचं स्टेटस काय आहे, कारण की तुमच्याकडे तर नसणारच ना फॉर्म कसा भरला तुम्ही. तर जर तरीही तुम्हाला पैसे मिळाले नाही तर तुम्ही एकशे एक्क्याऐंशीवर या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून तुमची तक्रार दाखल करू शकता. बघा मंडळी, तुम्हाला एकशे एक्क्याऐंशी हा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे तुमची तक्रार करण्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. धन्यवाद मंडळी.